अस्तित्व. मराठी कथा. या जगात प्रत्येकाला आपले अस्तित्व ठसवायचं असते. मग ते स्वतःला झळाळी देऊन, दुसऱ्याला ठेचून, चिरडून किंवा अन्य कोणत्याही मार्गाने असो. यासाठी तो वाटेल ते प्रयत्न करतो. हे तुम्ही काय किंवा मी काय कितीही नाकारलं तरी तितकंच सत्य आहे. परंतु याला काही अपवादही आहेत. त्यांना कधी आपल्या अस्तित्वाची चिंताही नसते. ते ठसवण्यासाठी काही करण्याची इच्छा किंवा महत्त्वाकांक्षाही नसते. अनेक वेळा आपण बघतो काही लोकांना काही नको असतं. म्हणजे त्यांनी काही मिळवायचे, प्राप्त करण्याचा कधी चंगच बांधलेला नसतो. ते स्वतःच्या अस्तित्वाचा, स्वतःभोवतीचा एक सुंदर बगीचा निर्माण करून त्यात निस्वार्थ भावनेने फिरत असतात. त्यांना ना कसला मोह, माया असते ना कसला राग ना लोभ. हे ऐकून आश्चर्य वाटलं असेल ना? पण हो, अशी अनेक माणसं या पृथ्वीवर आहेत. की ज्याप्रमाणे एखादा शून्याकडे डोळे लावून असतो त्याप्रमाणेच ह्यांचं आयुष्याचं ध्येयच मुळात शून्याकडे लागलेलं असावं असं हे जगत असतात. असे व्यक्ती आपण आपल्या आयुष्यात खूप वेळा बघतो. जसं की शाळा कॉलेजमध्ये काकूबाई, पेंद्या, मागच्या बाकावर बसणारा रडका शेंबडा मुलगा मुलगी अशी ओळख किंवा लेबल ज्यांच्यावर लावलं जातं. त्याच मुळात या अस्तित्व शून्य असलेल्या, नबळ्या व्यक्तीत मोजल्या जाणाऱ्या, म्हणजे एकूण काय जो स्वार्थी नाही, लबाड नाही, स्वतःचे अस्तित्व दाखवण्यासाठी झटत नाही त्यांच्या अस्तित्वाला कमी महत्त्व देऊन त्याला नाकर्तेपणाचं लेबल लावलं जातं. पण जेव्हा हीच लोकं कासवाच्या गतीने ती शर्यत जिंकतात तेव्हा सशाचा माज असा उतरतो की धुंदीत असणाऱ्या दारुड्याला नशा उतरल्यावर आपले थिरकणारे पाय आपल्याला कसे तोंडावर पाडून गेले हेही कळत नाही. खरंतर हे इतकं विश्लेषण कसलं हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. पण खरं सांगायचं तर ही एक रमा आणि सुरेखा अशा अस्तित्वाची कहाणी आहे. म्हणून कथेआधीच हे सारं मनाच्या वेगवेगळ्या तर्कभावनेचे विश्लेषण. शाळेच्या दिवसात रमा आणि सुरेखा एकाच गावातल्या मुली. एकाच शाळेत शिकणाऱ्या पण अगदी भिन्न व्यक्तिमत्वाच्या मुली. रमा म्हणजे दिसायला देखणी, काळेभोर केस, बाहुलीसारखे डोळे, गोड आवाज अन प्रत्येक कार्यक्रमात, शिक्षणात सर्वोत्कृष्ट, अव्वल इतकं वर्णन रमाचं म्हणजे कल्पना करा की ती किती नावाजलेली असेल हो.
प्रत्येक शिक्षकांच्या वर्गातल्या मुलामुलींची आवडती रमा होती. दुसरीकडे सुरेखा. अंगाला अगदी जड, सावळी, अगदी तिच्या आजीसारखी तेल लावून चापूनचुपून वेणी घालणारी. आधीच्या वर्णनाप्रमाणे अस्तित्वहीन. ना अभ्यासात, ना कोणत्या कार्यक्रमात तिचा पुढाकार, ना कोणती वेगळी अस्तित्वाची जाण. रमा आणि सुरेखा तशा मैत्रिणी, पण फक्त घरापासून शाळेत येईपर्यंत. त्यानंतर रमा सुरेखापासून लांब राहत. रमा कधी सुरेखाला वाईट बोलत नसे की उद्धट बोलत नसे. पण कोण जाणे, तिला वाटे सुरेखा जाड असल्यामुळे तिच्यापासून ती लांब राहत असेल. जाड म्हणजे आपल्या देशात हास्याचा विषय असतो ना? त्यात ती ठमाकाकू आणि मी कशी हुशार, सुंदर, तिच्याबरोबर राहण्याने माझं हसू होईल अशा भावनेने रमा नेहमी सुरेखापासून लांब राहत. सुरेखाने मात्र कधी तक्रार केली नाही की काही नाही. ती नेहमी तिच्या वेगळ्या दुनियेत जगायची. तिला कसलाच फरक पडत नव्हता. कोणी हसलं, टर उडवली तरी तिला फारसा काही फरक पडत नव्हता. हेच ते अस्तित्वशून्यतेचे भाव. असंच रमा आणि सुरेखा अनेक वर्षे म्हणजे शाळेत शिकेपर्यंत एकत्र होत्या. पण कधी एकमेकांना एकमेकींच्या असण्याची, एकत्र राहण्याची जाणीव, महत्त्वही नव्हतं. त्यानंतर कॉलेज जीवन जेव्हा सुरू झालं तेव्हा दोघींच्या आयुष्याने वेगवेगळी वळणं घेतली होती. रमा मध्यमवर्गीय कुटुंबातील होती. तिला शिकण्याची खूप इच्छा होती. तिच्या शाळेत असलेल्या नावामुळे, सुंदरतेमुळे, तिच्या गुणांमुळे, एकंदरीत तिच्या व्यक्तिमत्वामुळे तिला दहावी होताच लग्नाची खूप स्थळं यायला सुरुवात झाली. आई-वडीलही खूप आनंदी होते. त्यातील एक स्थळ त्यांना इतकं पसंत पडलं की पुन्हा असं स्थळ यायचं नाही म्हणून त्यांनी तिचं लग्न करण्याचा निर्णय घेतला. रमालाही याबाबत कोणतीही हरकत नव्हती आणि काही दिवसांतच तिचं त्या सुंदर देखण्या, अगदी लक्ष्मी-नारायणाचा जोडा शोभणाऱ्या दिलीपशी, जो तलाठी होता. एकुलत्या एक श्रीमंत मुलाशी लग्न झालं. दिलीप 25 वर्षांचा होता आणि रमाने आताच वयाची 18 वर्षं पूर्ण केली होती. 23 वर्षांनंतर. रमाची डायरी. 3/5/2018. त्यानंतर आजचा दिवस. आज माझ्या लग्नाला 23 वर्षे पूर्ण झाली होती. आमचा अगदी सुखी समाधानी संसार चालू होता. ना कसली तक्रार, ना कसलं भांडण.
दोघं नवरा-बायकोचा सुखी संसार. एकुलता एक 22 वर्षांचा मुलगा. सासूचा थोडा जाच मला लग्नापासून आजच्या दिवसापर्यंत आहे. पण नवऱ्याने मारलेली प्रेमाची फुंकर त्या दुःखाला लगेच कोरडं करत होती. माझ्या मामाच्या मुलीचा साखरपुडा होता.
मुलगा अनुजबरोबर पैठणी खरेदीसाठी पैठणला आली होती. मी लग्न करून कोकणातून ठाण्याला आली. अष्टविनायकाचे दर्शन सोडलं तर मी कधी पुणे पाहिले नव्हते. आज पहिल्यांदाच मी मामेबहिणीच्या साखरपुड्यासाठी तिच्या सासरी पुण्याला आली होती. अन तेथून पैठणला आम्ही तिच्यासाठी पैठणी खरेदीसाठी आलो. अनुजने गाडी एका मोठ्या कॉलेजसमोर असलेल्या पार्किंगमध्ये पार्क केली आणि म्हणाला, आई तू जा साडी घ्यायला, मी काही येणार नाही. मी इथेच गाडीत बसतो. पायाच्या त्रासामुळे मलाही खरं तर साडी खरेदीला बाजारात फिरणं जमणार नव्हतं. म्हणून मीही माझ्या मामीला आणि बहिणीला सांगितलं, तुम्ही दोघं जा बाई, मला काही जमणार नाही. त्यांना तसा राग आला होता माझा, पण त्या गेल्या. मी आणि अनुज गाडीत बसलो होतो. काही वेळाने समोरचं कॉलेज सुटलं. त्यातून अनेक विद्यार्थी बाहेर पडले. मग प्रोफेसर बाहेर पडले. त्यातील दोन बायका आमच्या गाडीच्या समोरूनच गेल्या. तिचा चेहरा थोडा ओळखीचा वाटला. पण पुन्हा डोक्याला जास्त ताण न देता मी विचार केला की इथे आपल्या ओळखीचे कोण असणार? त्यातील एक बाई परत मागे आली आणि गाडीची काच ठोकू लागली अन स्मितहास्य करून काच खाली करण्याचा इशारा करू लागली. मीही पटकन काच खाली केली. तिने मला विचारलं, तू रमा का? मलाही आश्चर्याचा धक्का बसला की पैठणमध्ये राहणाऱ्या बाईला माझं नाव कसं माहिती? हाच चेहरा जो मला ओळखीचा वाटला होता. आता मीही याची आठवण करण्यासाठी मेंदूला जोर देऊ लागली. पण खरंच मला ती कोण हे आठवतच नव्हतं. मग मी विचारलं, हो, आपण कोण? मी नाही ओळखलं तुम्हाला. मी सुरेखा. तुझ्याबरोबर शाळेत होती. आपण एकाच गावात राहायचे. हे ऐकून मी अचंबित झाली. अरे, ही तर ती सुरेखा. मग मी लगेच गाडीचं दार उघडलं आणि बाहेर पडली आणि तिला मिठी मारली. शाळेत असताना इतकी वर्षं बरोबर असताना जिचा मी कधी हातही धरला नाही तिला मी आज चक्क मिठी मारली होती. मग आमचे नेहमीचे सर्वसामान्य लोकांप्रमाणे एकमेकांना प्रश्न विचारायचे सत्र सुरू झाले.
तिने मला विचारलं, तू इथे कशी? मी म्हटलं, अगं माझ्या मामेबहिणीच्या मुलीच्या साखरपुड्यासाठी साडी खरेदी करायला मी आली आहे. गाडीत बसला आहे तो माझा मुलगा अनुज. त्याने नुकतंच इंजिनिअरिंग पूर्ण केलं आहे. तू बोल, तू कशी आहेस? तू इथे काय करते? अनेक प्रश्नांचा भडीमार तिच्यावर मी सहज केला. पण या प्रश्नांमागे आत्ताची रमा नसून लहानपणीची रमा होती, जिला सुरेखाशी तुलना करून स्वतःच्या अस्तित्वाची पातळी ठरवायची होती. सुरेखा म्हणाली, तू लग्न करून गेली. मग एका वर्षांनी माझे काका वारले. त्यामुळे गावी आजी एकटी पडली आणि बाबांनी ठरवलं आपण गावी पुण्याला. खेड्यात गाव आहे तिथे आजीकडे जायचे. आम्ही कोकणातील घर सोडून आजीबरोबर राहायला आलो कायमचं. मी 11वी विज्ञान शाखेत प्रवेश घेतला. पण हो, इतकी आजारी पडली की परीक्षाच देता आली नाही. शिक्षक म्हणत होते, कर बारावी बाहेरून, पण मी नाही म्हणाले आणि मेडिकलवर पुन्हा 11वीला प्रवेश घेतला. खरंतर विज्ञान घेण्याची माझी कुवतच नव्हती. पण बाबा म्हणाले की विज्ञानच घे तरच शिकवीन, उगाच इतर शाखेत शिकून काही फायदा नाही. तसं माझे बाबा एक कामगार. त्यांनाही तसं काही कळत नव्हतं. कोणाच्या तोंडून ऐकलं असेल अन मनावर ठसलेली ही गोष्ट त्यांनी माझ्यावर ठसवली. सुरुवातीला मला काहीच कळत नव्हतं. पण आमचे कानडे सर मला नेहमी प्रोत्साहन देत, जे जीवशास्त्र शिकवायचे. हळूहळू सारं जमू लागलं आणि जीवशास्त्र कानडे सरांमुळे माझ्या जीवाभावाचा विषय बनला. मग त्यात मी BSc केलं. त्यानंतर MSc करून प्राध्यापक होण्याचं ठरवलं. कारण अनेक माझ्यासारखे विद्यार्थी आहेत ज्यांनी त्यांच्या अस्तित्वाला शून्य मानलं. पण खरंतर तसं नसून एकंदरीत समाज, शाळा, मित्रमैत्रिणींच्या त्या वातावरणाने ज्यांनी हुशार, सुंदर, चांगला, वाईट याची काही संकल्पना तयार करून त्यात प्रत्येकाला डांबलं आहे. जो त्यांच्या संकल्पनेत बसत नाही तो अस्तित्वहीन म्हणून हिणवला जातो. आणि स्वतःपेक्षा इतरांचे ऐकायला शिकवणारा समाजाने जास्त लोक मिळून आपल्या अस्तित्व, व्यक्तिमत्व साचा मानून तेच खरं मानून कालांतराने समाजाने थोपवलेल्या गोष्टीप्रमाणे घडणारे माणसाचे अस्तित्व ह्या साऱ्यात अडकलेल्या अशाच आत्मविश्वास नसलेल्या अनेक विद्यार्थ्यांसाठी मी एक कानडे स्वर होऊन त्यांच्या सक्षमीकरणासाठी हा पेशा निवडला.
खेड्यात काय, पण मी जेव्हा या शहरातल्या कॉलेजला आली तेव्हाही मला माझ्या व्यक्तिमत्वामुळे, दिसण्यामुळे, कमी हुशारीमुळे तुच्छतेने वागवलं जात होतं. पण कानडे सरांना या माझ्या एकूण अस्तित्वावर रोजरोज होणाऱ्या मातीफेकीची जाणीव झाली. मी याखाली पूर्णपणे गाडली जाण्याआधी त्यांनी मला हात दिला. माझ्या अभ्यासावर असो की अन्य गुणांच्या झळाळीसाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. आज त्यांनी मला एक सुंदर प्रतिष्ठित जीवन दिलं आहे. इतकं सगळं बोलून सुरेखा थांबली. मग तिने माझा हात धरला आणि म्हणाली, चल माझ्या घरी. इथून एका तासावर आहे. मी नको म्हणत होते, कारण इतक्यात मामी येईलच, मग आम्हाला निघावं लागणार होतं. पण सुरेखाने हट्टच धरला, तुला यावंच लागेल चहा-नाश्त्याला. तुझ्या मुलाला पण घे बरोबर, चल. तिचा हट्ट पाहून अनुज बाहेर आला. तिला नमस्कार केला आणि म्हणाला, मी आईला पाठवलं असतं, पण मामी आली की आम्हाला निघावं लागेल. मग आई एकटी कशी येईल? मला तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर द्या. मी तिला एक दिवस स्वतः घेऊन येईन. सुरेखा म्हणाली, अरे इतकंच ना? त्यापेक्षा तुझ्या आईला कुठे सोडायचं तो पत्ता तू मला दे. आणि हो, हे घे माझं कार्ड. मी तिला सोडते, तू जा. मग तिने तिच्या ड्रायव्हरला हाक दिली. तो भली मोठी भारीची गाडी घेऊन आला. अनुजने कार्यस्थळाचा पत्ता दिला. म्हणाला, आई तू जा, मी मामी आली की निघतो. मीही एक होकार दिला. खरंतर मी असं तिच्या घरी लगेच जायला नको होतं, कारण आम्ही एका घरच्या समारंभात आलो होतो. मी पाय दुखायचं कारण सांगून साडी खरेदीला गेली नव्हती आणि अशी मैत्रिणीच्या घरी गेली कळलं तर वाद होण्याची भीती होती. पण खरं सांगू, पुन्हा माझ्या मनातील ती बालपणीची रमा जागी झाली होती. तिला तिच्या मुलाने पुन्हा मैत्रिणीची भेट घालून देण्याचे आश्वासन घालून दिले होते. पण रमाला मात्र आज तिच्या अस्तित्वाची तुलना करण्याची घाई लागली होती. मी आणि सुरेखा तिच्या गाडीत बसलो. गाडी शहराचा रस्ता 10 मिनिटांतच सोडून एका खेड्याच्या रस्त्याने निघाली होती. रस्ता पक्का होता. दोन्ही बाजूला गर्द झाडी, वरती शुभ्र आकाश, छोट्या छोट्या झोपड्या, मध्येच एखादी टपरी अशा सर्व निसर्गाचं दर्शन करता करता मी इतकी रमली होती की आम्ही गप्पा खूपच कमी मारल्या तरी कधी पोचलो तिच्या घरी हे कळलंच नाही. गाडी थांबताच दोन मुली धावत आल्या गेट उघडायला आणि एक मुलगी गाडीत बसली, दुसरी मागून धावत येत होती. त्या गेटमधून प्रवेश केल्यावर मिनिटावरच तिचं घर होतं. घर कसलं, आलिशान बंगलाच आणि त्याच्याभोवती 10 एकरमध्ये तिची वाडी. संपूर्ण रस्त्याच्या गर्द झाडीत जसं मस्त वाटत होतं तसंच तिच्या घराच्या भोवती गेटपासून आजूबाजूचं हिरवंगार वातावरण, झाडी मनाला आनंद देऊन गेली. पण फरक इतकाच होता की रस्त्याच्या बाजूची झाडं जंगली, अनोळखी होती, पण हिच्या घराभोवतीची झाडं ओळखीची होती. फणस, आंबा, नारळ, सुपारी, जांभूळ, केळी, चिकू, ऊस, चाफा अशी वेगवेगळी ओळखीची झाडं होती. आलं घर, चल रमा ये. दोन्ही मुलींनी तिला मिठी मारली. सुरेखा म्हणाली. या दोघी माझ्या मुली. पूजा आणि सायली. दोघी पाळी लावतात गेट उघडायला यायचं. एक दिवस एक गाडीत बसून येते तर दुसरी गेट लावून चालत येते. दुसऱ्या दिवशी दुसरी चालत येईल असा हा वेडेपणा सर्व. दोघी मुली माझ्या पाया पडल्या. सुरेखा म्हणाली, ही तुमची रमा मावशी, माझी जीवाभावाची मैत्रीण, कोकणातली. मला हे तिचं बोलणं ऐकून भरून आलं. कारण तिने जी आज मला उपमा दिली होती, खरंतर त्यालायक मी नव्हते. तिच्या घरात आम्ही प्रवेश केला. आलिशान घर, हिऱ्याचं झुंबर, चार-पाच नोकर, मोठा डायनिंग टेबल, अगदी पिक्चरमध्ये दाखवतात तशी शान होती. मला ती फ्रेश व्हायला घेऊन गेली. मग डायनिंग टेबलवर बसलो. अनेक चमचमीत घरगुती पदार्थ. फळे, सुकामेवा माझ्यासाठी तिने स्वतः आणले. इतक्यात तिचे मिस्टर आले. तिने ओळख करून दिली. हे माझे पती, सुधीर देशपांडे. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी ताडकन उभी राहिली आणि अडखळत म्हणाली. हे प्रसिद्ध लेखक सुधीर देशपांडे? ती म्हणाली, हो. माझा तर विश्वासच होत नव्हता की ज्यांची आतापर्यंतची सर्व पुस्तकं आवर्जून वाचली, लेखक म्हणून ज्यांच्या लेखनाच्या मी प्रेमात होते. ज्यांच्या पुस्तकासाठी वेडी होते, सगळ्यांना ज्यांच्या पुस्तकाने वेड लावले ते प्रसिद्ध लेखक या सुरेखाचे पती? खऱ्या अर्थाने माझ्यासाठी आनंदाचा त्याचबरोबर जबरदस्त ईर्ष्येचा क्षण होता. मी काही बोलणार इतक्यात तिची सासू, जाऊ, दीर आले. तिने त्यांचीही ओळख करून दिली. हे माझे दीर, कृषितज्ञ आहेत. सासू आणि जाऊ आयुर्वेदिक डॉक्टर आहेत. मला तर सारं ऐकून सुरेखाचा खूप हेवा वाटला. ही मुलगी शाळेत असताना कशी होती, पण आज मी फक्त दहावी पास आहे. मी इतकी हुशार असून घर संसारात डोकं घालून आहे. सुरेखा मोठ्या कॉलेजला प्राध्यापिका. प्रसिद्ध लेखकाची पत्नी, इतक्या मोठ्या घरची सून. माझ्या जीवाला कुठेतरी हुरहूर लागली. जिच्याबरोबर मला माझ्या अस्तित्वाची.
करायची होती ती खरंतर कासवाच्या गतीने खूप पुढे निघून गेली होती. खरंतर जिंकली होती. पण तिला पुसटशीही गुर्मी नव्हती. सर्वांची ओळख करून दिल्यावर तिने मला घर दाखवलं. दाखवली आणि लेखक म्हणून पुस्तक लिहितानाचा व लोकांच्या प्रतिसादाच्या गमतीजमती ही तिच्या मिस्टरांनी सांगितल्या. त्यांची अनेक वर्णनं सुरेखाच्या बालपणीच्या कथा ज्या तिने सुधीररावांना सांगितल्या त्यांचाही पुस्तकात समावेश केला होता असे ते म्हणत होते. तेव्हाच मला ते पुस्तक इतक्या जवळचं वाटत होतं. कारण सुरेखाच्या बालपणीचा एक भाग मीही होते. या साऱ्या सुरेखाच्या भेटीत माझा संपूर्ण दिवस कसा गेला हे मला कळलंच नाही. 4 वाजले. आम्ही निघालो. तिच्याबरोबर मला सोडायला दोन्ही मुलीही आल्या होत्या. तिने मला भरभरून वेगवेगळ्या मिठाया, फळं, साडी दिली होती. ते तिच्या ड्रायव्हरने घरापर्यंत ठेवून दिले. मी तिला बरोबर येण्याचा आग्रह केला पण ती नको म्हणाली. खरंतर मग मलाही तिला आग्रह करायचा नव्हता. कारण माझी कुठेतरी इच्छा होती की तिने येऊ नये. कारण मी अशी समारंभ सोडून मैत्रिणीच्या घरी गेल्यावर इथे कळले तर इकडे फटाके फुटणारच होते हे मला माहीत होते. मला हे नक्की सुरेखाच्या समोर घडू द्यायचे नव्हते. मीही तिला तिची भेट घेऊन निरोप दिला. माझे मिस्टरही आले. कोण ही? विचारणार इतक्यात सुरेखाच्या गाडीने टर्न घेतला आणि गाडी पैठणच्या दिशेने निघून गेली. तो क्षण ही त्याच गतीने निघून गेला. जेव्हा सुरेखा माझ्या लग्नात आली होती तेव्हा सर्व मैत्रिणींची ओळख करून दिली आणि सुरेखाही तिची ओळख करून देईल या आशेने थांबली होती. पण मी तिच्याबद्दल काहीही एक न बोलता तिला म्हणाली, जेवून जा हं. तेव्हाही माझ्या मिस्टरांनी हाच प्रश्न केला होता, कोण ही? मी मात्र ती गावातील इतकंच उत्तर दिलं होतं. मात्र कोण ही याचं उत्तर खूप मोठं होतं. कारण त्या सुरेखानं या अस्तित्वाचा खूप मोठा टप्पा गाठला होता आणि शून्य अस्तित्वातून विशाल अस्तित्व निर्माण करून मलाही कधीच मागे सोडलं होतं. जाणीव मला झाली होती. हा प्रसंग मी इतक्यासाठीच माझ्या डायरीत लिहिला कारण आयुष्यात अनेक टप्पे असतात तसेच प्रत्येकाच्या अस्तित्वाचेही अनेक पैलू असतात. टप्पा सूर्यासमोर येईल आणि त्याचा उदय होईल अन कधी कोणत्या टप्प्यात अंधार येईल हे सांगणं कठीण आहे. या अस्तित्वाच्या तुलनेचे सत्र न संपणारे आहे. पण शेवटी अस्तित्वही त्याच मनाची गृहीतकं असल्याने ते मांडण्यापेक्षा, अस्तित्वाची चिंता करण्यापेक्षा भरभरून जगणंच आपल्याला आपल्या मनाच्या शर्यतीपासून.
मुक्त ठेवू शकते आणि बिनबुडाच्या शर्यतीपासून अलिप्त, असा दृष्टिकोन ठेवला तरच अशा प्रकारे गोष्टीत ससाही त्याच्या जागी जिंकलाच होता आणि कासवही. कारण सशाने त्याच्या पद्धतीने आनंदात खात पीत झोपत शेवटच्या रेषेपर्यंत पोचला होता आणि कासव त्याच्या हळू जीवनाच्या कमकुवत बाजूला सातत्याची जोड देत त्याला काही सोयी सुविधा आनंद घेता आला नाही, पण शर्यत जिंकण्याचा आनंद घेता आला. असं प्रत्येकाला काहीतरी मिळत असतं तर कधीतरी कशाला तरी मुकावं लागत असतं. त्यामुळे कोणत्याही अस्तित्वाची आपण खऱ्या अर्थाने तुलना करू शकत नाही, हेही तितकंच खरं आहे. धन्यवाद.